नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविंद्र घोरपडे. मी इथं बोरचा पॉईंट द्यायला आलेलो आहे. दादा, तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव सुदाम अर्जुन कोल्हे, राहणार खळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
चालेल चालेल. तर तुम्हाला आता मी बोरचा पॉईंट हा कुठून सांगितला होता?
त्या झाडापासून तिथून बैलगाडीपासून.
ते हा बैलगाडीपासून, म्हणजे ते बैल उभे आहेत त्या तिथून सांगितलं होता.
हा.
तुम्हाला डायरेक्ट इथे यायला लावलं होतं ना?
हा, इथे यायला लावलं होतं.
हा, इथलं एक झाड का काय उपटून इकडं फेकायला लावलं, तेव्हा इकडं फेकलेलं आहे वाटतं ते.
कपाशी झाडाखाली.
तर इथं आहे ना, मी तुम्हाला 2-3 पाख्या सांगितलेल्या, बरोबर आहे ना दादा?
हो, बरोबर.
चालेल. आता पाहू याला किती पाणी लागतं, आपण चेक करून घेऊ. आणि ह्या जागेत काय परत बोर मारू नका दादा, जे लागेल याच्यात समाधान राहा आणि काही नाही दाखवत परत.
बरं. बरं.
पण काय माहिती परत ते अपवाद समजा जर काही झालं कुठं तर, पण मला नाही दाखवत आहे, मला वैयक्तिक मला इथंच दाखवतो बरं का.
बरं. काय अडचण नाही इथं मग.
आणि तसं मित्रांनो, यांच्या वडिलांना पण आपण बोरचे पॉईंट दिला, त्यांचं पण पाणी चांगलं चालतं.
पाणी चांगलं लागलेलं आहे. हा.
तर ते आत्ता आम्ही तिथूनच आलो, तर ते 2 इंच चालू आहे म्हणे, 24 घंटे चालतं.
सारखं चालू आहे, कालपासून ते चालू केलं त्यावेळेस.
हा, जसे मोटर टाकली ना तसं चालू आहे म्हणे.
चालू आहे. हा.
तर चालेल दादा, मी चेक करून देतो. हा,
ठीक.
तुमच्या पाखे चेक करून देतो. इथं सुरुवात करतो. ही एक पाखी बरं का, तर मी एक अशी रेष ओढली बरं का. हे बघ, ही एक पाखी, ही एक अशी. हा, परत पुढं आलो, इथं एक अशी रेष ओढली बरं का दादा.
हा.
तर पाखीवर तुम्ही हे करता का
काय?
असं हे असे 3 पाख्या दाखवते. आता पाहू काय होईल ते, नाही का.
चल.
का तुम्हाला तर तिथं तर 2च सांगितलं होतं, पण आता हे 3 दाखव, पण हे किती वाढत्यात काय.
हा, ते तर दोनच सांगितले, तीन सांगितलं. हां.
ह्या फेब्रुवारी महिना म्हटलं का हे पाणी कमी होत चालतं दादा.
कमी आहे.
तर जे लागेल त्या सध्या समाधान राहा.
नाही. समाधान हा. हा.
तुम्हाला काही सांगायचं काय परत मला म्हणू नका इतकं लागलं आणि ते चालत नाही असं झालं.
नाही. <laughs> नाही नाही नाही. आता
कारण ते ना जसं जसं फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे सगळ्यांना लहानच्या मोठं आपण झालो, आपल्याला माहिती आहे एप्रिल मे महिन्यात पाणी कमी होतं, त्याला काय असं म्हणायचं नसतं का हे फेल गेला.
मार्च कमी कमी आहे आहे. हां. हां. नाही. फेल गेला.
पाणी लागलं म्हणजे फेल कसं काय जाईल.
नाही.
पाणी वर आलं, बोरची गाडी चालू असताना त्याला फेल म्हणत नाही.
हां.
आणि पाणी जे मोटरीने जर फेब्रुवारी महिन्यापर्यंत जर पाणी चाललं तर ते पाणी चाललं, पण त्याच्यानंतर पातळी खाली खाली जाते, पाऊस झाल्यावर वाढती.
हां.
त्याच्यामुळं काही असं मनात आणू नका. आणि जर हे जर उन्हाळा काढला तर तुम्ही बिनधास्त उन्हाळी पिकं बिनधास्त घेत जा दादा.
हां. चालेल.
हा, चला, धन्यवाद. हा.
ना उजवीकडे फिरवायला सुरुवात कर. उजवा हात तिकडं पलीकडच्या हाताला फिरवायला सुरुवात कर. फिरायला सुरुवात कर. फिरवायला सुरुवात कर. दम्मन दम्मन फिरवायला सुरुवात कर. ती शेंडी दबून राहिली तुमच्याकडं. बरं ठीक आहे. डावीकड फिरव, डावीकड फिरव, थांबव, डावीकड फिरव, डावीकड फिरव, फिरव. बस झालं, बस झालं. दादा इकडे तुम्हाला कसं काय वाटलं?
फिरवलं, फिरवत आहे.
म्हटल्याप्रमाणे झालं ना?
फिरवत आहे.
चालेल, धन्यवाद. हा चालेल. ही पाकी, ही पाकी आणि हा सेंटर. हे बघा सेंटर, नारळ पुरलेला सेंटर. जाऊन दाखवा हा नारळ पुरलेला सेंटर. ही ही पाकी, ही ही पाकी, ही ही पाकी आणि हा सेंटर. हे बघा इकडं माझ्या हात बिथं दाखव सगळं. हा हे सेंटर. चालेल, धन्यवाद हा.
वय पुढे गाडी इकडे बघ. लोकेशन.